नमस्कार मी मनिषंग जोशी पाहत आहात युवाधेय दैनिक युवाधेय वर्तमानपत्राचा सहावा वर्धापन दिन कार्यक्रम अहिल्यानगर येथे संपन्न श्री भरत पंढरीनाथ नवले यांना डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान ध्येय समूह आणि युवाधेय वृत्तपत्राच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथील सीएसआरडी सभागृहात अकोले तालुक्यातील खानापूर येथील श्रीभरत पंढरीनाथ नवले यांना प्रदान करण्यात आला त्यांनी ग्रुप पंचायतीचे विभाजन करून नवीन ग्रामपंचायत स्थापना केली अकोले नगरपंचायतच्या लगत असलेले खानापूर गाव विकास कामांमध्ये कायम दुर्लक्षित होते त्यांनी सरकार दरबारी पाठपुरावा करून अथक प्रयत्नानं स्वतंत्र ग्रामपंचायतीची स्थापना केली सर्व गावकऱ्यांना एकत्र बिनविरोध केलं त्यानंतर गावातील प्रत्येक वाडी वस्तीवर शुद्ध पिण्याचं पाण्याची व्यवस्था केली ग्रामपंचायत कारभार चालवण्यासाठी कार्यालयाची सुविधा नसताना त्यांनी एका खोलीत ग्रामपंचायत कार्यालय चालू केलं त्यानंतर आमदार किरण लहामटे यांच्या निधीतून पाठपुरावा करून ग्रामपंचायत कार्यालय मंजूर करून घेतलं सर्व मुलांना शिक्षण चांगली मिळवण्यासाठी अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा डिजिटल करण्यावर त्यांनी भर दिला आणि त्यातील अनेक कामं पूर्णत्वास नेलं पर्यावरण संवर्धनासाठी आणि गावच्या आरोग्य चांगले राहण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं दरवर्षी एक हजार झाडं लावून पर्यावरण संवर्धनाचं काम चालू आहे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ निमसे सर हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे उद्योजक वक्ते आणि लेखक श्री नवनाथ धुमाळ यांनी आपल्या भाषणात युवा वृत्तपत्राचा संघर्षमय प्रवास याबद्दल माहिती दिली आणि पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्कारांचे आपण नेहमी आदर्शोबत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल बागूल यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत आहे असं म्हटलं तर प्राध्यापक सॅम्युएल वाघमारे यांनी वृत्तपत्र जनजागृतीत महत्वाची भूमिका बजावतात आणि युवाध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत माहिती पोहोचवत असल्याचं सांगितलं अध्यक्षीय मनोगतात डॉ सर्जीराव सर यांनी युवाध्ये आरंभी काळापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय अशा सत्याच्या कसोटीवर युवाध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निःपक्षपातीपणे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय वृत्तपत्र फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स आणि शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता आयटी क्षेत्रात ध्येय आयटी म्हणजे खऱ्या अर्थानं अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमासाठी ध्येय उद्योग समूहाच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतले ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रम आणि कार्यक्रम अधिक माहितीसाठी सत्याहत्तर सत्तावन्न शून्य सात ब्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधा